अधिकारी घडवणारी कोकणातील एकमेव संस्था अर्थात महेंद्र अकॅडमी आता आपल्या कुडाळमध्ये. आमच्याकडे राज्यसेवा, PSI, STI, ASO, महिला व बालविकास अधिकारी, पोलीस भरती, सरळ सेवा भरती आदींची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत वातावरण. आमचा पत्ता: सत्कार हॉटेल रोड, ST स्टँडच्या समोर, kudal. संपर्क 7350219093.
त्यांना विद्यार्थी मिळून दे. मान सन्मान करा. MPSC मध्ये त्यांचे विद्यार्थी पहिले येऊन दे आणि यश प्राप्त कर. माझ्या ओरडा फोडणार. गणपती बाप्पा टाळ्या वाजवा. चला पुढे. ऑफिस दाखवा सर्व.
अधिकारी घडवणारी कोकणातील एकमेव अकॅडमी अर्थात महेंद्र अकॅडमीच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ आज kudal येथे संपन्न झाला. यावेळी तात्यांचा ठोकळा पुस्तकाचे लेखक श्री एकनाथ पाटील, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, अभिनेते विवेक वाळके आदी मान्यवर उपस्थित होते.
सत्यं ब्रह्म श्री हरी आम्ही टाळ लावू ना. श्रीमन्महागणाधिपतये नमः. कुडाळेश्वर देवताभ्यो नमः. केवळ देवताभ्यो नमः. पाटेश्वर देवताभ्यो नमः. कोटेश्वर देवताभ्यो नमः. भवान शुभ पुण्य तिथो मम म्हणायचो. आपलं नाव महेंद्र ह्याचं नाव काय फर्मचं? महेंद्र अकॅडमी ब्राह्मणद्वारा गणपती पूजन आज उद्घाटन करत आहोत. उद्घाटन गणपती.
यावेळी श्री एकनाथ पाटील यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांबद्दल मार्गदर्शन केलं.
कृषी विद्यापीठात वगैरे जर मी गेलो तर तिथं 15-15, 20-20 हजार विद्यार्थी लेक्चरला समोर बसलेले असतात. म्हणजे सचिन सर आपल्याला त्याला साक्षीदार आहे.
यानंतर युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी अकॅडमीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज महेंद्र अकॅडमीची आपण दुसरी ब्रांच उघडली आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या जिल्ह्याच्या मुलांमध्ये खूप उत्सुकता आणि आवड आहे, फक्त त्यांना ते मार्गदर्शन नाही भेटलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की महेंद्र अकॅडमीच्या वाया त्यांना चांगलं मार्गदर्शन होईल आणि आम्ही आशा करत आहे की आपण आपल्याला आम्हाला सपोर्ट करणार, महेंद्र अकॅडमीचा फायदा घेणार आणि sindhudurgचे नाम रोशन करणार. नमस्कार.
नमस्कार.
आपण म्हणतात तसं 28 वर्ष असून त्यांनी ह्या अकॅडमी आणि तो दुसरा अकॅडमी आहे. खरंच म्हणजे मुलांना आणि दुसरे पिढी असतील, म्हणजे ऑन्टरप्रेनर्स असतील, उद्योजक असतील, त्यांनी त्याच्यावरून जरासं शिकायला पाहिजे की कमी एजमध्ये पण ते होऊ शकतंय आणि बाजूला असे लोक असतात की सपोर्ट करतात. तर तसंच मी ह्या म्हणजे सेकंड ब्रांचला त्याला मी शुभेच्छा देतो आणि त्याच्या पुढच्या वाटचालीचे पण शुभेच्छा देतो आणि असे चांगले मुलं घडतील कुडाळच्या शहरामध्ये. म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे परीक्षा असतील, म्हणजे आपले पोलीस भरतीसाठी, आर्मीसाठी असतील, असे भरतीसाठी असतील, तर 100% आपण इथं यावं आणि त्याचा लाभ घ्यावं महेंद्र अकॅडमीचं, तसंच मी म्हणतो आणि त्याला परत शुभेच्छा देतो.
यानंतर तात्यांचा ठोकळा पुस्तकाचे लेखक श्री एकनाथ पाटील यांनी महेंद्रा अकॅडमीचे संचालक महेंद्र पेडणेकर यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली.
नमस्कार, मी एकनाथ रामचंद्र पाटील, तात्याचा ठोकळा या पुस्तकाचा लेखक. गेली 28 वर्षे sawantwadi महेंद्र पेडणेकर या युवा विद्यार्थी मित्राने महेंद्र अकॅडमी या अकॅडमीच्या माध्यमातून कोकणातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करण्याचा एक व्रत जोपासलं आहे आणि या त्यांच्या संकल्पाला sawantwadi चे आदरणीय युवराज साहेब लखमराजे भोसले साहेब आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी युवराजनी श्रद्धा भोसले मॅडम, नाव घेताना काही अडचण झाली, आपल्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. तर या दाम्पत्याच्या शुभाशीर्वादाने महेंद्र पेडणेकर यांनी खूप चांगली मजल मारलेली आहे. केवळ पैसा मिळवणे किंवा नाव प्रतिष्ठा मिळवणे हे याच्यात उद्देश नसावा. कोकणातील तळागाळातील विद्यार्थी मित्रांना आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला ॲज अँड when तुम्हाला कधी जेव्हा गरज माझी लागेल त्यावेळी मी नक्कीच इथं मार्गदर्शन करण्यासाठी मी येत राहीन. आणखी या विद्यार्थी, कारण कोकणाशी माझा पण जवळचा संबंध आहे, माझी सासरवाडी कोकण असल्यामुळे मला एक खूप आवडतं आणि या अकॅडमीच्या माध्यमातून कोकणाचा एक वेगळा विकास तुम्ही पुढे घेऊन जाल. कारण गेल्याच वर्षी बघा वसंत दाभोळकर vengurla चे आहेत आपले विद्यार्थी मित्र, ते IAS झाले. म्हणजे अशी काही चांगली रत्न या कोकणातून आता उदयाला येऊ लागले आहेत आणि महेंद्र आपल्या मार्गदर्शनातून आणि महाराजांच्या कृपाशीर्वादाने ही किंवा आपल्याला सचिन गोरे सर सुद्धा आपला आता सध्या मार्गदर्शन करतात, तर अशा चांगल्या टीमच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा हो आणि इथं एक चांगला वटवृक्ष तयार हो अशा प्रशासकीय चळवळीचा, हीच तुम्हाला यावेळी भरभरून शुभेच्छा देतो. कारण आपण तरुण आहात, उत्साही आहात आणि सतत स्वतः अभ्यासात टचमध्ये राहा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा योग्य मार्गदर्शन करा, ही माझी अपेक्षा राहील आणि आपल्या कार्यास माझ्या भरभरून शुभेच्छा.
यावेळी अभिनेते विवेक वाळके उर्फ भोळा मामा महेंद्र पेडणेकर यांना शुभेच्छा देताना चांगलेच भावूक झाले.
नमस्कार, मी विवेक वाळके, म्हणजे तुमचं लाडको भोळ्या मामा. सेटवरती असताना महेंद्राची आणि माझी ओळख झाली. महेंद्र एक 27-28 वर्षाचो कोकणातलो पोरगो, sawantwadi तलो. अगदी एवढं जवळचं नाता झाला तयार. बोलता बोलता त्याका विचारलं मी, अरे म्हटलं, तू एवढं माझ्याबरोबर एवढं बोलतं, तू नेमकं करतं काय? तो म्हणालो, नाही, माझी महेंद्र अकॅडमी म्हणून sawantwadi त असा. तुमका सांगण्यासाठी एवढाच इलय की आज त्याची दुसऱ्या ठिकाणी कुडाळसारख्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी महेंद्र अकॅडमीची दुसरी बॅच चालू झाली आहे. म्हाका आज अभिमान वाटता की कोकणातलो ह्यो साधोसो पोरगो, एका शेतकऱ्याचो पोरगो आज एवढ्या मोठ्या लेवलने विचार करता की आपली पिढी झाली, आता आपण पुढची पिढी तयार करूया. ती कशी करूया? तर ती स्पर्धा परीक्षा अजूनपर्यंत कोणी इकडे त्या बाबतीत लक्षच दिलेलं नाही. तर ते स्पर्धा परीक्षा मुलांपर्यंत कसे पोचवायचे आणि त्याच्यातून MPSC, UPSC ह्यासारखे स्पर्धा घेऊन आपल्या कोकणातली मुलं, आपली malvani मुलखातली मुलं वरच्या लेवलपर्यंत कशी पोचतील, ह्यो त्यांनी एवढा अभ्यास केला आणि आज त्याचा फळ म्हणून आज त्यांनी दुसरी शाखा चालू केला ना ती कुडाळात. त्याच्यासाठी आमचे तात्या पाटील सुद्धा उद्घाटक म्हणून इले, जे एका पुस्तकाचे लेखक असत. मूळ पुस्तक जा कसा लिहायचा, पुस्तक कसा लिहायचा, त्याचं मार्गदर्शन मुलांका कसा करायचा, ह्या डिटेल त्या पुस्तकात लिहिलेला असा आणि तो लेखक आज एका उद्घाटक म्हणून मिळालो. महेंद्रचा भाग्य खूप मोठा. तुमका पालकांका एक विनंती आहे, 10वी नंतर, 12वी नंतर आपल्या मुलांनी काय करायचं, काय करायचं या तुम्ही समाजातून शोधा. समाजातून मुलं कुठली पुढे जातात, कुठल्या डिरेक्शनने आपली मुलं पुढे जाऊ हवी आहेत, ह्या तुम्ही 10वीत मूल 11वीत गेल्यानंतर ठरवा. 11वी 12वी त्या मुलासाठी फील्ड तयार करा आणि 12वीची परीक्षा संपली की त्या फील्डमध्ये त्या मुलाक झोकून देऊ सांगा. त्यामुळे तुमचं नक्की नाव उज्ज्वल करेल. आणि महेंद्राकडून मी नक्की एवढा शब्द तुमका देत आहे की महेंद्र अकॅडमी ही पुढची पिढी घडवणारी अकादमी आहे. धन्यवाद.
अशा प्रकारे महेंद्र अकॅडमीच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. kokanshahi टीमकडून महेंद्रा अकॅडमीला मनपूर्वक शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.